नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज एक भव्यदिव्य आमदार केसरी दोन हजार पंचवीस मैदान पार पडते आणि ते मित्रांनो आपल्या घाटावरती नाही तर उत्तर महाराष्ट्रात म्हणजेच नाशिकमध्ये हे दोन लाखाचं मैदान आज पार पडते. आणि या मैदान मित्रांनो मोठमोठे महारथी पाहायला मिळतीलच आपल्याला. जालना असेल, नाशिक असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, या भागातील अ, घोडाबैल शर्यतीतील अ, नंदीसुद्धा आपल्या पाहताना पाहायला मिळतील. आणि मित्रांनो, नाशिकमध्ये प्रथमच तीन फेऱ्याचं मैदान पार पडते. आणि मित्रांनो, तीन फेऱ्याचं मैदान म्हणलं की आपल्या घाटावरती होतं, आपल्या सातारा म सातारा, पुणे, अ, कोल्हापूर, सांगली भागात. आणि या घाटावरील फक्त दोन दोनच नंदी मित्रांनो या मैदानासाठी दाखल होणार आहेत. एक म्हणजे अ, बैलगाडी क्षेत्राला ज्यांनी वळण लावलं ते असे वाईचे विलास देशमुख, पैलवान विलास देशमुख यांचा न घरचा साज. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका, महाराष्ट्राला लाडका दशमी कसे बकासुर, हे घाटावरचे दोनच नंदी आपल्याला या मैदानात पाहताना पाहायला मिळतील. पण मित्रांनो, सर्वांच सर्वांनाच प्रश्न पडला असेल की आपले महाराष्ट्र लाडके, आपले सर्वांचे लाडके विठ्ठल नाना बोतकर हे मैदानात दिसतील का, किंवा त्यांचा घरचा साज नागे असेल, अ, त्याचबरोबर आदकी मधला असेल, तेजा असेल, हे दिसतील का? तर मित्रांनो, या तिन्हीपैकी कोणीसुद्धा या मैदानात दिसणार नाही. म्हणजेच नागे नाही, बदला नाही, तेजा नाही, कोणीसुद्धा या मैदानात दिसणार नाही. तरीसुद्धा मित्रांनो, आपल्या बकासूरला आणि येणाऱ्या सर्व नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा देऊया. चालत मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. म्हणजेच काय की मित्रांनो, तेजासुद्धा आपल्या या मैदानामध्ये दिस दिसणार नाही.